नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला एक्सक्लामेटरी टू असर्टिव्ह हे आपल्याला ग्रामरचा आपल्याला एक पार्ट पाहायचा आहे. बघा, या आधीच्या सेशनमध्ये आपण काय पाहिलं होतं? Assertive टू एक्सक्लामेटरी म्हणजे इकडून इकडं आणि इकडून इकडं आपण पाहिलं होतं. पहा, त्याआधी आपल्याला काय करायचंय, हे कन्सेप्ट समजण्याच्या आधी तुम्हाला types of sentences म्हणजेच बघा, types of sentences म्हणजे काय, वाक्यांचे प्रकार. types of sentences म्हणजे काय, वाक्यांचे प्रकार, हे तुम्हाला आधी माहिती असणं गरजेचे आहे. ओके, बघा तुम्हाला मी सांगतो वाक्यांचे प्रकार किती आहेत, 4, 1 2 3 4. आता कोणते कोणते आहेत तर बघा, पहिला आहे assertive, त्यालाच तुम्ही डिक्लरेटिव्ह किंवा स्टेटमेंट सेंटेन्स असेही म्हणू शकता. काय, assertive, डिक्लरेटिव्ह आणि स्टेटमेंट सेंटेन्स म्हणजेच काय, मराठीमध्ये विधानार्थी वाक्य. आता ह्या विधानार्थी वाक्याचे दोन प्रकार पडलेले आहेत. जसे की पहिलं पहा अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह. अफर्मेटिव्ह म्हणजे काय, होकारार्थी, आणि निगेटिव्ह म्हणजे काय, नकारार्थी. त्यानंतरचं पहा इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य. बघा, तुम्ही ज्या रोजच्या वाक्यरचना बोलता ह्या वाक्यरचना कुठल्या प्रकारातल्या आहेत ह्या तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे मराठीचे असतील किंवा इंग्रजीचे असतील. पण आता आपण इंग्रजीचा ग्रामरचा पाठ पाहतोय, म्हणजे आपल्याला इंग्रजीच्या वाक्यरचना ह्या कुठल्या आहेत, कुठल्या प्रकारातल्या आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जसे की पहा, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणलं तर प्रश्नार्थक वाक्य. आता ह्या वाक्यांची सुरुवात कशाने असते की तुमच्या WH ने. बघा, कॉमन एक सूत्र आहे तुमचं, काय असतं की सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. एक तुमचं सर्वसाधारण वाक्यरचना ही या अशा पद्धतीने असते. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे, चेंजेस करायचे. जसे की बघा, ह्याच्या सुरुवातीला तुम्ही WH लावलं तर ते झालं तुमचं WH वाक्य आणि शेवटी क्वेश्चन मार्क. ओके, त्यानंतर आहे व्हर्बल क्वेश्चन. आता व्हर्बल क्वेश्चनलाच तुम्ही येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणू शकता. म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे दोन प्रकार, ज्या वाक्याची सुरुवात WH ने होते आणि ज्या वाक्यांची सुरुवात टू बीच्या रूपाने होते, किंवा तुम्ही त्याला असंही म्हणू शकता की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. पहा, इंटरोगेटिव्ह सांगितलं. त्यानंतर आहे imperative sentence. Imperative sentence म्हणजे काय, आज्ञार्थक वाक्य. आज्ञार्थक वाक्य म्हणजे काय की असे वाक्य की ज्यांची सुरुवात ही क्रियापदाच्या मूळ रूपाने होते, म्हणजे क्रियापदाच्या पहिल्या रूपाने होते. त्यानंतरच आहे exclamatory sentence म्हणजे उद्गारवाचक वाक्य. आता बघा, उद्गारवाचक वाक्यांची सुरुवात ही नेहमी व्हॉट आणि हाव आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह अशाने होते. बघा, आता आजचा जो प्रकार काय तुमचा एक्सक्लामेटरी टू assertive, म्हणजे तुम्हाला इकडून इकडे ट्रान्सफर करायचंय तुमचं वाक्य. तुम्हाला वाक्य ह्याच्यामध्ये विचारलेलं असेल आणि त्याचं तुम्हाला रूपांतर कशात करायचंय, assertive सेंटेन्स मध्ये करायचंय. या आधीचा प्रकार आपण पाहिला होता, assertive मधून एक्सक्लामेटरी मध्ये करायचंय. तर पहा, आधी आपण याचं स्ट्रक्चर पाहून घेऊ.
आधी आपण बघा विधानार्थी वाक्याचं तुम्ही स्ट्रक्चर पाहिलं, सब्जेक्ट प्लस V1 म्हणजे वर्ब प्लस ऑब्जेक्ट, हे झालं त्याचं विधानार्थी वाक्याचं. तसंच exclamatory sentence स्ट्रक्चर काय, व्हॉट नंतर वाक्य. आता ह्यात वाक्य म्हणजे काय असतं की तुमचं जसं की बघा आर्टिकल्स, इथं अ किंवा अन, नंतर इथं काय असणार तुमचं ऍडजेक्टिव्ह, ओके, नंतर काय असणार सब्जेक्ट, नंतर काय असणार वर्ब आणि नंतर काय उद्गारवाचक चिन्ह. ओके, इथं सेम नाही, इथं अ किंवा अन येणार नाही, इथं ऍडजेक्टिव्ह येईल, नंतर इथं सब्जेक्ट आणि इथं वर्ब आणि प्लस उद्गारवाचक चिन्ह. आता वाक्य जर तुमचं ह्या वाक्य म्हणजे ह्या प्रकारामधलं असेल तर तुम्हाला ह्याच्यात काय करायचंय, तुम्हाला रूपांतर करायचंय. जसे की बघा तुम्हाला एक वाक्यरचना सांगतो, how beautiful. बघा फॉर एक्झाम्पल तुम्हाला वाक्यरचना समजून घ्यायची आहे, हाऊ ब्युटिफुलची स्पेलिंग चुकली बघा, how beautiful. Okay, हे तुमचं वाक्य आहे, कशातलं आहे, एक्सक्लेमेटरीतलं आहे. तर आता ह्याला तुम्हाला काय करायचंय, असर्टिव्ह मध्ये करायचंय. ज्यावेळेस असं वाक्य असेल तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, इट काय, नंतर इज, नंतर काय हाऊ घेतलंय म्हणून तर काय करणार आपण इथं very, it is very beautiful आणि फुल स्टॉप. बघा सब्जेक्ट आला सब्जेक्ट, वर्ब आलं वर्ब आलं, हे की नाही, बाकी सगळं ऑब्जेक्ट आलं का लक्षात. आता हेच, आता इथं व्हेरी कसं काय आलं, तुम्हाला हाऊ काढून त्याच्याऐवजी काय करायचं, तुम्हाला व्हेरी घ्यायचंय. आता दुसरी वाक्यरचना घेऊ, what a beautiful scene it is. बघा मी हे सोडतो, म्हणजे हे स्ट्रक्चर खोडतोय मी, तुम्ही लिहून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा तुम्हाला वाक्यांचं स्ट्रक्चर हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता असर्टिव्हचं स्ट्रक्चर काय आहे, सब्जेक्ट, व्ही म्हणजे वर्ब आणि ऑब्जेक्ट. ओके, ह्याच्यानंतर बघा what a beautiful scene it is आणि उद्गारवाचक चिन्ह. आता ह्याचं आपल्याला काय करायचंय असर्टिव्ह मध्ये, बघा सब्जेक्ट आहे इट घ्या, इट नंतर वर्ब घ्या, it is. आता इथं अ किंवा अन आलंय, तर मग ह्याच्याऐवजी काय करायचं, व्हॉट काढायचं, अ आहे तसं तसं घ्यायचं, अन असेल तर अन घ्या. आता इथं अ आहे, मग व्हॉटच्या ऐवजी very, it is a very beautiful C आणि फुल स्टॉप. बघा, जोपर्यंत तुम्हाला हे स्ट्रक्चर लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या वाक्यरचना बनवता येणार नाही. ह्याच्यामध्येच तुम्हाला अदलाबदल करायचे. बघा, लक्षात काय घ्यायचे की तुम्हाला वाक्यांचे प्रकार तुम्हाला व्यवस्थित माहिती असले पाहिजे. त्या वाक्यांची सुरुवात कशाने होते, त्या वाक्याच्या सुरुवातीला नेमकं काय येतं. जसं की बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हटलं तर काय की वाक्याची सुरुवात काय होते, WH ने होते, बरोबर. कशाची? WH क्वेश्चनची. आणि ज्याची सुरुवात ही टू बीच्या रूपाने होते त्याला आपण काय म्हणणार? वर्बल. आता टू बीची रूपं कोणते असतात, WH कोणते कोणते असतात, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्हाला ग्रामरचा पार्ट हा लक्षात येणारच नाही. पहा, मी तुम्हाला दोन उदाहरणं सोडून दिलेत, फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचे, हे फक्त स्ट्रक्चर आणि इथं जे तुम्हाला एक्सक्लेमेटरीचं दिलं होतं स्ट्रक्चर, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, तुम्हाला हा प्रकार किंवा हा जो कॉन्सेप्ट आहे हा लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, ह्यानंतरचा जो काही कॉन्सेप्ट असेल तो आपण पुढील सेशनमध्ये घेऊ. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमधील जो काही कन्सेप्ट असेल तो घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.